ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांचा फोन एसीबीनं जप्त केलाय. बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी काल साळवी यांच्या ratnagiriच्या घरी एसीबीनं छापा टाकला होता. त्यानंतर साळवींसह त्यांच्या पत्नी आणि मुलावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तब्बल 9 तास आमदार साळवी यांची काल चौकशी झाली. त्यानंतर रात्री उशिरा त्यांचा मोबाईल फोन सुद्धा जप्त करण्यात आलाय. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय की ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांचा फोन आता एसीबीनं जप्त केलेला आहे. बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी काल साळवी यांच्या ratnagiriच्या घरी एसीबीनं छापा टाकला आणि जवळपास 9 तास ही झाडाझडती सुरू होती आणि त्यानंतर साळवींसह त्यांची पत्नी आणि मुलगा याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांच्या समर्थनार्थ ratnagiriमध्ये आता बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. ratnagiri शहरातल्या मुख्य रस्त्यावरती उद्धव ठाकरे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आल्याचं कळतंय. यामध्ये rajan salvi यांच्या फोटोसोबत वाघाचा फोटो आहे. अवैध संपत्ती प्रकरणी rajan salvi यांच्यावरती काल गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आता ठाकरे गटानं साळवी यांच्या समर्थनार्थ आज जोरदार बॅनरबाजी केलेली आहे.
rajan salvi यांच्यावरती ACBने कारवाई केल्यानंतर आज सकाळी जे आहेत ते बॅनर्स ठिकठिकाणी शहरामध्ये लागलेले पाहायला मिळतात. आपण सध्या उभे आहोत जेल नाका परिसरामध्ये. या ठिकाणी पाहिले तर rajan salvi यांच्या समर्थनार्थ बॅनर लागलेले आहेत. वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा अशा आशयाचे बॅनर लागलेले आहेत. त्याचबरोबर शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती अशा विविध आशयाचे बॅनर जे आहेत ते ratnagiriमध्ये पाहायला मिळतात. कितीही त्रास दिला तरी एकच पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा आशयाचे जे आहेत ते बॅनर ratnagiri शहरामध्ये सध्या तरी पाहायला मिळतात. काल ACBनं rajan salvi यांच्यावरती कारवाई केली. जवळपास 9 ते 10 तास त्यांची चौकशी सुरू होती. जवळपास 3.5 कोटीची मालमत्ता जे बेहिशेबी हिशेबी निघाली होती आणि त्याची चौकशी जी आहे ती सुरू. त्याचबरोबर rajan salvi आणि त्यांचे कुटुंबीय, मग त्यांचा मुलगा असेल, त्यांची पत्नी असेल, त्यांच्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. काल ACBने ही कारवाई केली आणि आज सकाळी जे आहे ते त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या समर्थनार्थ बॅनर लावलेले आहेत. आम्ही शिवसेनेशी एकनिष्ठ आहोत अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लागलेले आहेत. या लागलेल्या बॅनरमुळे जे आहे ते rajan salviंनी एक सूचित केलेलं आहे की आम्ही कुणालाही घाबरत नाही, कितीही काय संकटं आली तरी कुणालाही घाबरत, अशा आशयाचे जे बॅनर आहेत अशा संदेश जो आहे तो या माध्यमातून देण्याचा प्रयत्न rajan salvi यांनी केलेला आहे. Amol Kale, Saam TV, Ratnagiri.